नमस्कार, VBP न्यूजमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माळकवठे येथे बाळगोपाळाची दहीहंडी उत्साहात साजरी. जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा माळकवठे येथे सालाबादाप्रमाणे याही वर्षी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने दहीहंडी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. पावसाच्या वातावरणात शाळेतील विद्यार्थ्यांनी या दहीहंडीचा आनंद घेतला. इयत्ता दुसरीच्या वर्गातील विद्यार्थी राधाकृष्णाच्या वेशभूषेमध्ये आले होते. उत्साही आणि आनंदी वातावरणामध्ये गोविंदा रे गोविंदा या गाण्याच्या तालावरती बाळ गोपाळांनी ठेका धरून फुगड्या खेळून विद्यार्थ्यांनी दहीहंडी कार्यक्रमाचा आनंद लुटला. थरावर थर रचण्यात आले होते. लहान मुलांनी दहीहंडी फोडली. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी देवीदास चौधरी, मनोहर दुपारगुडे, जनाबाई पवार, शांतप्पा कांबळे, अशोक मिरेखोर, संजय चव्हाण, अनिता चव्हाण, सुवर्णा गाडे यांनी परिश्रम घेतले. VBP न्यूजसाठी नागेश साळुंके, प्रतिनिधी, तालुका दक्षिण सोलापूर.